तर मनापासून स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जर बघितलं तर इथं फक्त कुकुडवाड गटातील एवढ्या मोठ्या संख्येनं माझे सगळे जीवाभावाचे सहकारी बांधव, सगळी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत. आणि ही जी माझी संपत्ती आहे, ही गेल्या 30 वर्षामध्ये अनिल देसाईंनी या भागामध्ये जे प्रामाणिकपणे आणि अत्यंत सचोटीने, अत्यंत निष्ठेनं या लोकांचं काम केलं, त्याच्यामुळं हा सगळा महासागर मला इथं दिसतोय. मला अत्यंत या सगळ्या लोकांच्याबद्दल एक आत्मीयता आणि जिव्हाळा असताना मला इतकंच सांगायचं आहे, आज कुकुडवाड गटातली ही जी सगळी माणसं दिसत आहेत, तुम्ही जर 5 मिनटं माझ्या शेजारी थांबला तर तुम्ही बघाल यातल्या जवळजवळ 70-80% लोकांना मी नावानं हाक मारेन. आणि मलाही पूर्ण खात्री आहे ही माणसं माझ्या एवढंच प्रेम करतात. आजसुद्धा आलेली ही मंडळी काही भोजनाच्या निमित्तानं किंवा याच्यासाठी आली नाही, तर या देसाई कुटुंबावरती आणि अनिल देसाईंच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळी मंडळी आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होते. साधारण गेल्या 20 वर्षापासून आपण सगळे बघताय हा कुकुडवाड गट हा आमचा देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला राहिला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक विश्वास टाकून मला पुन्हा एकदा कुकुडवाड गट तसंच माण तालुक्यामध्ये सांगितलं की आपल्याला अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बांधणी करायची आहे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला सामोरं जायचं आहे. मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्ताने एवढंच सांगेन, कुकुडवाड गटाबद्दल तर मला अजिबात शंकाच वाटत नाही, पण या माण तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांचं गेल्या 25-30 वर्षांमध्ये जे काही काम केलं आहे या कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये नामदार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घड्याळ चिन्हाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून एक वेगळा विक्रम आणि एक वेगळा परिवर्तन केल्याशिवाय या भागामध्ये राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगायचं. जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही चर्चा होतात, बरंच काही ऐकायला मिळतंय. या सगळ्याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर फक्त या कुकुडवाड गटातल्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा, त्याचं उत्तर तुम्हाला दिसेल. याच्यापेक्षा
रणनीती काय असणार आहे कुकुडवाड?
अनिल देसाईला कधी रणनीती आखावीच लागली नाही. या गटाची रणनीती तुम्हाला समोर दिसते. ही माणसं हे माझ्या रणनीतीचे आहे. रणनीती काय आखायची आहे? आज बघताय इलेक्शन अजून सामोरं जायला वेळ आहे अजून, पण मी बघतोय माझ्या गटेवाडीपासून, तर मी गोंदावली गटात एकदा उभा होतो, तिथं त्यावेळी गटेवाडी होती, त्यावेळेस पण या गावातले 70-70% लोक माझ्यावर होते. आज कुठलंही गाव या गटातलं मला अडचणीचं वाटत नाही. हे सगळा गट माझा आहे आणि ह्या गटाचा मी आहे. या लोकांना माहिती आहे, या गटातल्या लोकांना अनिल देसाई जिवंत असला तर या गटातला प्रत्येक माणूस जिवंत असणार आहे. ही भावना.
तुमचा फायनल उमेदवार कोण असेल?
कशाच
ह्या जिल्हा कुकुडवाड.
जिल्हा परिषद गट पुढं कोण येते अजून मला माहीत नाही. बरेच लोक काय काय सांगतायत, बघूया पुढं कोण येते. अजून मी काही ठरवलं नाही फायनल उमेदवाराचं, पण जसं पुढं उमेदवार असेल तसं आमच्या या गटातला उमेदवार असेल. पुढं कोण येते बघूया ना, कोण उभं राहते. अजून तर मला काही तसं कोण दिसलेलं नाही पुढं कोण आहे.
गोरे कुटुंबातील एखादा सदस्य इथं उभं राहू शकतो अशी चर्चा आहे.
नाही, मला काही माहीत नाही, पण कोण राहतंय याच्यापेक्षा कोणीही राहू द्या आणि सगळे एक म्हणून उभा राहू द्या. अनिल देसाईची तयारी पूर्ण झाली. तर मला कोण उभं राहतंय, कोणत्या कुटुंबातला, कोणाच्या कुटुंबातला माहीत नाही. देसाई कुटुंबातला इथं कोण तर असेल आणि तो जिंकण्यासाठी असेल. कोण उभं राहतंय याची मला काही करता
तुम्ही सुद्धा जिंकण्यासाठी लढताय, गोरे कुटुंब देखील तुम्हाला पाडण्यासाठी प्रयत्नशील आहे.
गेली 20 वर्ष लोक मला पाडायची भाषा करतात, आता करत नाहीत. त्यामुळे काय मला तरी काही काळजी वाटत नाही. मी गोंधळात उभा होतो तेव्हा पाडतो नाही गाडतो म्हणत होतो, त्यामुळे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मी बाहेर जाऊन मी त्यावेळी गट काढला होता. आता तर माझा घरचा गट 25 वर्षांनी ओपन झाला आहे आणि आमच्या लोकांनी मला जर पाडायचं ठरवलं, बाहेरच्या कोणी मला पाडायचं ठरवून मी पडत नसतोय. ज्या दिवशी कुकुडवाड गटातली जनता ठरवेल त्यावेळी तेच फक्त मला पाडू शकतात. त्यातलं कोण म्हणते का बघा तुम्ही जरा फिरून की अनिल देसाईला पाडायचं, ते म्हणले तर मी पडू शकतो. असं बाहेरचं कोण म्हणते मी पडू शकत नाही. धन्यवाद.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.